स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चटपटीत अशी शिमला कांद्याची भाजी पाहणार आहोत. जे कधी आपल्याला भाजीला नसेल तेव्हा आपल्याला काय बनवायचा प्रश्न पडलेला असतो, तर ही झटपट होणारी भाजी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे 3 कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत, थोडे मी जाडेच कापलेले आहेत आणि ते एक शिमला मिरची अशी लांब कापून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकूया. पहिला आपण कांदा टाकून याला थोडंसं फ्राय करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता कांद्याला आपण चांगलं फ्राय करून घेऊया. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सकाळी झटपट बनवू शकता. बघा आता 1 मिनिटानंतर आपला कांदा सगळा सुटसुटीत झालेला आहे. आता आपण एक शिमला मिरची कापली होती ती पण टाकूया आणि त्याला आपण 1 मिनिट चांगलं फ्राय करून घेऊया. कधी आपल्या घरामध्ये भाजी नसते त्या टायमाला आपल्याला ही भाजी बनवायला सोपी पडते. आता 1 मिनिट झालेलं आहे. आता कांदा आपला शिमला मिरची थोडा सॉफ्ट झालेली आहे. आता आपण त्याला बाजूला काढूया. इथे मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल अजून टाकलं आहे. त्यामध्ये आता मी पाव चमच एवढं बडीशोप टाकत आहे, पाव चमच एवढं जिरा टाकत आहे, पाव चम्मच एवढं कलोंजी म्हणजे कांद्याचं बी टाकत आहे ते टाकूया आणि त्याला चांगलं 1 मिनटं फ्राय करून घेऊया. इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं मी असं क्रश केलेलं आहे ते टाकूया आणि त्याला पण चांगलं परतून घेऊया. आता 1 मिनटं झालेलं आहे. आपलं अद्रक लसूण ही चांगली परतल्या गेलेली आहे. याच्यामध्ये 2 चम्मच एवढं मी बेसन टाकत आहे. त्याला पण आपण चांगलं थोडा वेळ 2 मिनटं भाजून घेऊया. आपल्याला याला जास्त वेळ भाजायचं नाही तर याच्यामधून करपट वास येईल. आपल्याला सारखं याला ढवळत भाजून घ्यायचं आहे. तर बघा आपलं इथं 2 मिनटं झालेले आहेत. इथे मी एक टमाटर कापून घेतलेलं आहे बारीक, ते टाकूया आणि त्याला पण आपण चांगला मिक्स करून घेऊया.
आता इथे मी 200 ग्राम एवढं दही घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चम्मच एवढं मी हळद टाकलेली आहे, अर्धा चम्मच एवढं धनिया पावडर, अर्धा चम्मच इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, 1 चम्मच इथे मी लाल मिरची टाकलेली आहे आणि 1 चम्मच इथे मी काश्मीरी लाल मिरची टाकली. त्या टाकल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला मस्त कलर येईल आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपलं टमाटर पण चांगलं शिजलेलं आहे. आपल्याला सारखं इथे ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपलं टमाटर अद्रक लसूण हे खाली चिटकू शकते. आता आपण जो मसाला बनवला होता तो टाकूया. इथे दही आपल्याला हे फ्रेश घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला मस्त चव येते. आंबट दही इथे घेऊ नका, नाहीतर आपली ग्रेव्ही पूर्ण आंबट होऊन जाईल. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा 2 मिनिटांनंतर आपलं मसाले आता आपल्याला 2 मिनिटं शिजवायचं आहे. आता 2 मिनिटं आपली चांगली ग्रेव्ही शिजलेली आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं अजून आपण याला शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर बघा किती मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. इथं गॅस मिडियमच ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. आणि आपल्या ग्रेव्हीला पण बघा किती मस्त कलर आलेला आहे. आता आपण जे शिमला मिरची आणि कांदा फ्राय करून ठेवला होता तो टाकूया आणि मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त आपली शिमला मिरची आणि कांद्याची भाजी झटपटी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण ही चांगले मिक्स करून घेऊया. इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी गरम करत ठेवलं होतं, ते आपण टाकूया. इथे पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, आपल्याला थंड पाणी इथे वापरायचं नाही. आता परत आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता 2 मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनटं शिजवून घेऊया. बघा 2 मिनटानंतर बघा किती मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर थोडासा गॅस फास्ट करून याला 2 मिनटं अजून शिजवू शकता. इथे मला एवढंच बरोबर वाटत आहे म्हणून मी आता गॅस बंद केलेला आहे. आता कोथिंबीर टाकूया आणि हलवून घेऊया. बघा किती मस्त आपली कांदा शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी झटपट होते आणि तुम्ही कधी पण बनवू शकता.
आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं मी चपाती ठेवलेली आहे, काकडी ठेवलेली आहे आणि मिरचीचं लोणचं ठेवलेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये भाजी काढूया. बघा किती मस्त आपल्या भाजीला कलर आलेला आणि टेस्ट तर एक नंबर आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर एक लाईक नक्की करा.